कुठलेही आदेश नसताना स्वतःच्या कारने राष्ट्रीय महामार्गावर ट्रकचा पाठलाग एका पोलीस अधिकाऱ्याकडून करून पैसे उकळण्याचा प्रकार चांगलाच अंगलट आला आहे. व्हिडिओ viral झाल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी चौकशीचे आदेश देत सदर पोलीस अधिकाऱ्याला कंट्रोल रूम अटॅच केले आहे. राष्ट्रीय महामार्गावर दैनंदिन लाखो वाहनांची वर्दळ सुरूच असते. ट्रॅव्हल्स आणि लहान बस चालकांकडून महामार्ग पोलीस हप्ता घेत असल्याचा आरोप वाहन चालकांकडून करण्यात येत आहे. यामध्ये नागपूर मुंबई महामार्ग क्रमांक त्रेपन्न हा सर्वाधिक दळणवळणाचा महामार्ग म्हणून ओळखला जातो. याच महामार्गावर एक पोलीस अधिकारी एकटाच पैशासाठी जीव मुठीत घालून आपल्या खासगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करत असल्याची चर्चा सध्या समाज माध्यमांवर चांगलीच रंगली आहे. या संदर्भात नुकताच एक व्हिडिओसुद्धा समोर आलेला असून यामध्ये तो पोलीस अधिकारी ट्रक चालकांकडून शिव्या खातानाही दिसून येत आहे. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचा एक ए एस I Subhash Rinde असे या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे.
मैं पागल दिख रहा क्या? मैं इज्जत से इज्जत से दिया, पैसा लेने लगा था. हाँ,
भाई केस ले ले, मैं तेरे को प्रेम से बोलता हूँ, एक पावती ले ले.
मेरा जो तुम बात किए ना, डरा के गलत बात किए, गलत बात किए तुम बिल्कुल भी.
काय का डरा के तेरे को? इधर आ बोला.
टच नहीं करने का मेरे को, नहीं टच करने का, कुछ नहीं होता जो होता.
अरे इधर आ बोला. इधर आ बोला तेरे को, मैं प्रेम से बोल रहा तेरे को.
हाँ, कहीं के लिए आऊँ मैं?
इधर आ बोला. ये गवर्नमेंट का पावती ले, मैं पावती देता हूँ.
नहीं देता पावती गीती वो है तुम्हारी गाड़ में दम कुछ भी है, ऑनलाइन केस मारो, देख लेता हूँ.
ठीक है, ऑनलाइन देता, लाइसेंस दिखा.
हाँ, अरे फोटो मार के ऑनलाइन करो जी तुम, फोटो फोटो मार के ऑनलाइन करो तुम, होशियारी कर, मेरा लाइसेंस देखते तुम,
ये देख, मैं तेरे को प्रेम से समझा जरा.
कुछ नहीं होता तुम्हारे से. तुम्हारा नेम प्लेट बताओ मेरे को.
नहीं, ये ले, ये ले,
हाँ बताओ, नेम प्लेट जेब में कहीं को डाले तुम, कहीं को डाले जेब में?
ये ले, ये ले, इधर आना, इधर आ बोला तेरे को.
नहीं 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 नहीं, बिल्कुल हाथ नहीं लगाने का.
होशियार क्या करूँ मत तेरे को.
तुम चलो निकलो यहाँ से अभी.
नहीं, इधर आ, इधर.
दरम्यान हा व्हिडिओ viral झाल्यानंतर buldhana जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी याची गंभीर दखल घेत प्रथम ए एस I Subhash Rinde यांना खामगाव येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्याचे आदेश दिल्याने ए एस I Subhash Rinde यांना खामगाव येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्यात आले आहे. शिवाय खामगावचे अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना चौकशीचे आदेश दिल्याने ए एस I Subhash Rinde यांच्यासमोर आलेल्या व्हिडिओची चौकशी सुरू करण्यात आल्याची माहिती देत चौकशी अंती कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी बोलताना दिली.
सदरचा व्हिडिओ माननीय एस पी साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळणार कळेल.